छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं दुसरे शिक्षक साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. MIT कॉलेजच्या मंथन हॉलमध्ये हे साहित्य संमेलन पार पडलं. या साहित्य संमेलनाच्या सुरुवातीला ग्रंथ दिंडी देखील काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी ग्रंथ दिंडी स्वतः खांद्यावर घेऊन यामध्ये सहभाग नोंदवला. शाळकरी विद्यार्थ्यांसाठी या पद्धतीचे उपक्रम राबवणं गरजेचं असल्याचं जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना म्हणाले आहे.
जिल्हा परिषदेचे सीओ साहेबांचे, शिक्षण अधिकाऱ्यांचे, सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो की अतिशय उपयुक्त असा आणि काळाची गरज असलेला हा कार्यक्रम या साहित्य संमेलनाच्या रूपाने आपण या ठिकाणी घेतला. त्याबद्दल मी तुमच्या आयोजकांचे सर्वांचेच मनापासून अभिनंदनच करत नाही तर आभार सुद्धा मानतो सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने. कारण अनेक कार्यक्रमाच्या बाजारामध्ये जिल्हा परिषदला तर सगळे कार्यक्रमच कार्यक्रम असतात वर्षभर, प्रशासकीय पातळीवर अनेक कार्यक्रम होतात, परंतु सध्या अत्यंत आवश्यक असलेलं म्हणजे साहित्य संमेलन हे आपण जे काही साहित्य निर्माण केलंय त्याचा प्रचार प्रसार करण्यापुरता मर्यादित हा कार्यक्रम नाही. मी solapur जिल्हा परिषदला 3 वर्ष सीओ म्हणून काम केलं. अनेक शिक्षक, अनेक शिक्षिका, इव्हन काही शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय दर्जेदार लेखन केले, परंतु दुर्दैवाने ते लोकांपर्यंत जात नाही. त्याच्यामुळे आपण लिहिलेल्या पुस्तकाचं प्रदर्शनी असेल किंवा आपल्या लेखन साहित्याला वाव मिळावा म्हणून साहित्य संमेलन असेल, ह्याची अत्यंत गरज सध्या निर्माण झालेली होती. आणि मला वाटतं मीना साहेबांनी आणि त्यांच्या टीमने हा विषय लक्षात घेऊन ह्या संमेलनाचं आयोजन केलं, त्याच्याबद्दल मला त्यांचं खरा मनापासून कौतुक करावं वाटतं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबरोबर हे साहित्य संमेलन होते, हे आणखी त्यात दुधात साखर टाकल्यासारखा विषय आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. मी विज्ञान क्षेत्रात शिकलेला विद्यार्थी आहे, साहित्याबद्दल मला जास्त माहिती नाही आहे, परंतु मराठी साहित्य माहिती करून घेण्यासाठी काही वेगळं शिकावं लागतंय असं मला कधी वाटत नाही. कारण जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण जे व्यक्त होतो ते आपल्या मराठी भाषेतून होतो. संत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेला उगाचच अमृताचा दर्जा दिलेला नाही. साहित्य किती दर्जेदार निर्माण होतं, ते किती लोकांपर्यंत पोहोचतं हा दुसरा विषय आहे. मुळात साहित्य निर्माण होतं का आणि निर्माण झालेल्या साहित्यावर समाजाची वाटचाल होती का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.